खरं तर याच सभागृहात काही महिन्यांपूर्वी जयंत पाटील साहेबांची सभा झाली होती आणि त्याच सभेत आपल्या सारख्या सर्व कार्यकर्त्यांनी माझ्या तिकिटाची मागणी या ठिकाणी याच व्यासपीठावरून केली होती. आपणा सर्वांचं सर्वप्रथम मी मनपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी माझ्यावर जो दाखवलेला विश्वास होता तो विश्वास मी उमेदवार नसलो तरी धैर्यशील भैयांच्या रूपाने आपल्या सर्व मागण्या आपल्या सर्वांच्या पाठीशी भैया उभे राहतील असा मला दृढ विश्वास आहे. आणि एवढा विश्वास व्यक्त करून मला असं वाटतं, दादा गेले 6 महिने मी या मतदारसंघात फिरतोय. शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार अगदी करमाळ्याचं शेवटचं टोक औटी पासून कोरेगाव तालुक्यातलं शेवटचं टोक रणदुल्लाबाद तळीये इथून ते औंध पासून तो इकडे सांगोल्याचा कडलसचा भाग, जवळाचा भाग इथपर्यंत सर्व माढा लोकसभा मतदारसंघ गेले 6 महिने पिंजून काढला. त्यामुळे सर्वात प्रथम धैर्यशील भैयाच्या प्रचाराचं काम मी या माढा लोकसभा मतदारसंघात केलं, याचा मला सार्थ अभिमान आहे. आपण सर्वजण शरद पवार साहेबांचा विचार घेऊन पुढे चाललो, राष्ट्रवादीचा विचार घेऊन पुढे चाललो, पण खरंच आताच ताईंनी सांगितलं की 2024 ची लोकसभाची निवडणूक ही भाजपला गाडण्यासाठी आहे. आपण सगळेजण भाजपला गाडण्यासाठी उत्सुक आहे, शरद पवार साहेबांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी उत्सुक आहे. पण खऱ्या अर्थाने हे आपण का करतो याचा विचार कधी आपण केलाय का? आपण शरद पवार प्रेमी आहे म्हणून राष्ट्रवादीत आहे का? तर तुम्हाला मी खऱ्या अर्थाने सांगतो, आपलं शरद पवार साहेबांच्यावर प्रेम किती आहे ते मला माहित नाही, पण तुम्ही तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी आता ही निवडणूक हातात घेतली पाहिजे. प्रत्येकानं मी स्वतः धैर्यशील भैया mohite Patil आहे असं समजून या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. ही निवडणूक म्हणतो तेवढी सोपी नाही, येणारा काळ हा कठीण काळ आहे. आताच अनेक वक्त्यांनी तुम्हाला सांगितलंय ही निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर नाहीये, ही निवडणूक लोकशाही वाचवण्यासाठी आहे. आणि या निवडणुकीत जर इंडिया आघाडी महाविकास आघाडी पराभूत झाली तर तुमच्या मुलांचा भविष्यकाळ हा गुलामगिरीत जाणार आहे, हे लिहून ठेवा. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या मुलांच्या भवितव्यासाठी आणि या देशाच्या भवितव्यासाठी, या देशाची लोकशाही टिकवण्यासाठी आता आपल्याला कसल्याही परिस्थितीत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराने चालणाऱ्या या संपूर्ण इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी गठबंधनला मदत केली पाहिजे. आणि त्यासाठी सर्वांनी आपल्याला ग्राउंडवर उतरून प्रत्येकानं बूथ लेवलला काम करून आदरणीय धैर्यशील भैयांचा विजय सुनिश्चित केला पाहिजे. या निवडणुकीमध्ये अनेक मुद्दे तुम्हाला आतापर्यंत ऐकायला मिळाले, पण त्यापेक्षाही दोनच मुद्दे मी महत्वाचे तुम्हाला सांगतो. येणारा काळ हा खूप चॅलेंजिंग आणि महत्वपूर्ण यासाठी आहे. हा जो भाजप पक्ष आहे, त्या भाजप पक्षाची विचारधारा जर मागे तुम्ही गेला तर कुठपर्यंत जाते हे तुम्हाला सांगतो. हा भाजप पक्ष हा पूर्वीचा हिंदू महासभा स्वातंत्र्यपूर्व काळातला पक्ष आहे. त्या पक्षाने कधीही या देश स्वतंत्र व्हावा म्हणून स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला नाही. हा पक्ष तोच पक्ष आहे ज्या पक्षांची रूट्स हे पेशवे काळांमध्ये पेशव्यांमध्ये गेलेली आहे. या पक्षाने प्रखर हिंदुत्ववाद या टोकापर्यंत जोपासलेला आहे की या पक्षानं तुमचं आमचं व्यक्ती स्वातंत्र्य हिरावण्याचं काम केलेलं आहे. तुकाराम महाराजांपासून नरेंद्र दाभोळकरांपर्यंत ज्यांनी ज्यांनी हिंदू धर्माच्या चुकीच्या रूढी परंपरावर प्रश्न विचारले त्यांना त्यांनी मारलं. हा पक्ष येणाऱ्या काळात तुम्हाला आम्हाला या प्रखर हिंदुत्ववादाच्या जोखडांमध्ये अडकवणार आहे, वैचारिक गुलामगिरीमध्ये अडकवणार आहे. आणि जर एकदा आपण वैचारिक गुलामगिरीमध्ये गेलो तर भविष्यात या गुलामगिरीतून बाहेर पडता येणार नाही. अनेक समाज सुधारक असतील, जसे की महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. कशासाठी? तर हिंदू धर्मातल्या रूढी परंपरांना विरोध करण्यासाठी. आणि याच रूढी परंपरा यापुढच्या काळात आपल्यावर लादल्या जातील. भविष्यात आपल्या युवकांना व्हॅलेंटाईन डे साजरा करू नका म्हटलं जाईल, 31 डिसेंबर साजरा करू नका म्हटलं जाईल, महिलांना साडी घातल्याशिवाय मंदिरात प्रवेश दिला जाणार नाही. हळूहळू ही बंधनं आपल्यावर एक सापाचा विळखा जसा घातला जातो तसा विळखा पडेल. आणि आपण जर यातून बाहेर पडायचा प्रयत्न केला तर बजरंग दलासारख्या झुंडीच्या झुंडी येऊन आपल्याला मारहाण करतील. एवढंच नाही, आत्ताच अनेक वक्त्यांनी सांगितलं, हुकुमशाही या लेवलपर्यंत गेलेली आहे की तुमच्या आमच्यावर गुन्हे दाखल जर झाले ना तर गुन्हे दाखल झाल्यानंतर आपण काय करतो, आपण न्यायालयात दाद मागतो. त्या न्यायालयात तुम्हाला न्याय मिळणार नाही. मग आपण काय करतो, विरोधी पक्षाच्या नेत्यांकडे जातो. विरोधी पक्ष सुद्धा या लोकांनी पूर्णपणे संपवलेला आहे. त्यानंतर काय जातो, आमचे पत्रकार बंधू आहेत त्यांच्याकडे न्याय मागायला जातो, पण त्यांच्या लेखणीतून शाई काढून घेतलेली असणार आहे, ते सुद्धा तुमच्या बाजूने लढू शकणार नाहीत. अशा परिस्थितीमध्ये हतबल होऊन तुम्हाला गुलामगिरीचं जीवन जगावं लागेल. तर आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी म्हणून ही निवडणूक हातात घ्या. प्रत्येकानं आपल्या बूथवर आपलं बूथ प्लस मध्ये कसं आणता येईल हे बघा, तरच या मान खटावमधून आपण धैर्यशील भैयाला खऱ्या अर्थाने लीड देऊन तर आपल्या सर्वांचा वतीनं मी या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात एकच निर्धार करू इच्छितो की मान खटाव मतदारसंघातून आपल्या सर्वांच्या साक्षीनं आदरणीय मदनदादांना आणि अर्जुनदादांना शब्द देऊ इच्छितो की मान खटावमध्ये कसल्याही परिस्थितीत या लोकसभा मतदारसंघामध्ये Dhairyashil mohite Patil यांना लीड दिल्याशिवाय राहणार नाही. आपण सगळे या मताशी ठाम आहेत का? हात वर करून मंजुरी द्या.
तर त्यासाठी आपल्याला मेहनत घ्यावी लागेल. आपल्या सर्वांनी या ठिकाणी येऊन पक्षाचे हात बळकट केले त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त केलो आणि प्रभाकर देशमुख साहेबांवर अशाच पद्धतीचं प्रेम आपल्या सर्वांचं राहावं, माझ्यावर अशाच पद्धतीचं प्रेम आपल्या सर्वांचं राहावं यासाठी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.